पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या राज्याच्या दौऱ्यावर. वाशिममधल्या पोहरादेवी इथं 23,000 कोटी रुपयांच्या कृषी आणि पशुसंवर्धन पायाभूत सुविधांचं लोकार्पण आणि शुभारंभ. मुंबई आणि ठाण्यातल्या 32,800 कोटी रुपयांच्या वाहतूक सुविधा प्रकल्पांची पंतप्रधानांच्या हस्ते पायाभरणी आणि उद्घाटन. मुंबई मेट्रो लाईन फेज 3च्या टप्प्याचंही उद्या उद्घाटन. पंतप्रधानांच्या हस्ते PM किसान योजनेचा 18वा तर नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 5वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा. 9200 FPOचं लोकार्पण. आर्थिक विकास दर साधतानाच वित्तीय तूट नियंत्रणात ठेवण्यासाठी सरकार कटिबद्ध. कौटिल्य आर्थिक परिषदेत वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांचं प्रतिपादन. ऑक्टोबर महिन्यात पाकिस्तानात होणाऱ्या शांघाय सहकार्य संघटनेच्या शिखर परिषदेत परराष्ट्रमंत्री एस जयशंकर भारताचं नेतृत्व करणार. रेल्वेचं खासगीकरण कधीही केलं जाणार नाही. नाशिक इथं रेल्वे संरक्षण दलाच्या 40व्या स्थापना दिन कार्यक्रमात रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची ग्वाही. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याच्या दिवसाचा सन्मान म्हणून 3 ऑक्टोबर हा दिवस मराठी भाषा अभिजात गौरव दिवस म्हणून साजरा करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांची भाजपाला सोडचिठ्ठी. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. मराठा समाजाला आरक्षण देतानाच इतर समाजाच्या आरक्षणाचंही संरक्षण झालं पाहिजे, कोणत्याही समाजाचं नुकसान होऊ नये, शरद पवार. आणि महिला ICC T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारताचा सामना न्यूझीलंडसोबत. दक्षिण आफ्रिकेची वेस्ट इंडिजवर मात.